काल रात्री एक मुलगा माझ्या म्हणजे मला छेड क केल्यासारखं त्यांनी माझ्यावर प्रयत्न केला छेड करायला. त्याने माझ्या अंगाला इथं हात लावला, ठीक आहे. आणि त- सुरुवात कशी झाली तर तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सांगते मी काय झालं. तर अ, मी काल सात ते आठ ह्या दरम्यानमध्ये अ, दुकानामध्ये गेले होते. म्हणजे द- शेजारी दोन दुकान आहेत आमच्या, तिथे गेले. ते दुकानामध्ये माझ्या मिस्टरांनी शेंगा आणल्या होत्या, तर मला ते सोया हे करायचं होतं. त्यांनी म्हटले सांबार खूप दे, त्यांनी इच्छा होती खायची, तर सांबार केलं. तर द- जवळ दुकान आहे म्हणून मी त्या दुकानामध्ये आमच्या जास्त मटकीच्या शिवाय टमाटर, कांदा, बटाटा याच्याशिवाय व्यतिरिक्त दोन्ही दुकानामध्ये काही आमच्या भाज्या भेटत नाही. जवळपास घराला अटॅच दोन अ, घर सोडले की दुकान आहे आणि दोन तीन घर सोडले की परत दुसरं दुकान आहे, असं दोन दुकान आहेत. तर तिथं नव्हतं. मी डाळ होते दोन, मूग तूर डाळ मिक्स वगैरे करणार असे ते दोन तीन प्रकारचे डाळी आणल्या. आणि भोपळा बघितला का तर अ, स- सांबारला भोपळा असल्याशिवाय चव येत नाही, हे सगळ्यांना माहिती असेल. तर मी दुकानामध्ये गेले, भोपळा आहे का विचारलं. परत स- पहिले सामान आणलं सगळं, लाल मिरची आणली, सांबार मसाला आणला, जिरी आणली, मोहरी आणली, डाळी आणल्या, कोथिंबीर आणलं वगैरे सगळं आणलं मी, पेस्ट वगैरे सगळं असं आणलं. आणि भोपळा विसरले म्हणून परत गेले दुकानामध्ये शेजारच्याच. तर दोन्ही दुकानात जाऊन परत विचारलं, ते म्हणले भोपळा नाही आहे. मग मी काय केलं, माझ्या मिस्टरांना सांगितलं मी दुकानामध्ये जाऊन येते साडेसात आठ ह्या टा टायमिंग एक तासाचाच गॅप होता, म्हणजे सात साडेसात किंवा आठ ह्या टायमालाच मी दुकानामध्ये गेले होते. माझ्या मागं एक अं, घराला सोडून चौकामध्ये गेले, माझ्या मागं अं, मुलगा आला होता. मुलगा माझ्या मागं मागं आला. मला काय आता आपल्याला एवढं काय समजणार ना, म्हणजे मागं आला म्हणजे मी गेले तर माझ्या मागं तो आला, मला एवढं त्यातलं काय माहीत नाही. आणि सहज आपण लक्ष देतो. आणि मी मागं का बघ, मला आलेला मुलगा कसा माहिती तुम्ही बोलणार, ठीक आहे. तर मेन पॉईंट कसं झालेला की मी गेले, माझ्या मागं मुलगा माझा मोठा लागला होता. लहान मुलं आहेत माझे, ठीक आहे, समजदार नाही आहे, लहान आहेत सहा वर्षाचे. तर अं, माझा मुलगा मागं लागला चप्पल घालून. तर मी काय म्हटलं हा येईल, तर म्हटलं नको, दुकानात गेलं का रस्त्यावर जायचं जरासं, गाड्या मोटर असतात आणि परत मला त्रास देईल. दुकानामध्ये गेलं की अजून यांना भरपूर मला अं, फटका बसणार, हे नाही ते, ते नाही हे, त्यापेक्षा मी एकटे गेले आणि आले. अं, तर मी गेले मागं ब दुकानामध्ये. तर मी बघितलं मागं माझा मुलगा येतोय का, ह्या कारणाने माझ्या मी माझ्या मुलांसाठी मी मागं बघितलं. मुलांना मागं बघितलं तिथं माझा मुलगा नव्हता. परत एकदा पुढं गेले आणि सहज ते मा मागं माणूस मला दिसला, म्हणजे असेल तो मला माहीत नाही, पण माझं ते मागं दिसलं माणूस एक. आणि परत मागं बघितलं, म्हटलं माझे मुलगं का, तर असं माझा मुलगा खोटं सांगत नाही. माझ्या अं, माझ्या माझ्या बहिणीचं नवरा आहे ना, त्याच्या दुकानाच्या संग मागं आहे ना, तिला त्यालाच विचारा की दुकानामध्ये त्याच्या मागं गेला होता. तर असं म्हटलं आणि कोणाला माहीत नाही, त्याला पुढं खूप लांब गेल्यावर त्याला कळालं. आणि मला सुद्धा कोणालाच माहीत नाही. तेव्हा होता गणपतीचा टाईम, गणपती अं, बसले होते, ठीक आहे, सप्टेंबर महिन्यात गणपती बसले होते. मग मी प बिना चपलीची पळत पळत बघितलं, म्हटलं हा दुकानात गेलाय. मम्मी म्हटलं तांदूळ आणायला त्याला पाठवलं दुकानात माझ्या मामाच्या मुलाला. तर म्हटलं एकदा कदाचित तिकडं तर नसेल बघा, माझी मम्मी पप्पा कोणीच म्हटलं माहीत नाही, पप्पा घाबरले, मी घाबरलो. आणि तेव्हा फोन घेऊन गेला ना, त्याच्या मुलाला घेऊन गेला तो, फोन ना तो घेऊन गेला. तर म्हटलं कदाचित गेला असेल तर काय सांगते तर.
तर मी मागं गेले तर त्याच्या मागं दुकानात त्याने चौकात बोर्डापाशी गेल्यावर बघितलं की माझा मुलगा त्याच्या मागं आला होता. असं झालं होतं. तर त्याला मारलं होतं खूप माझ्या मिस्टरांनी. मी पण ओरडलं की असं सांगून जायचं, असं जायचं नाही. तर तर अं, मी माझ्या मुलागा येईन म्हणून, माझा का तर मुलगा कसा आहे तो मु- जरा विराज म्हणून स्वराज, दुसरा मुलगा विराज आहे ना, तो जरा शांत आहे. मुलीचा तर प्रश्न येत नाही. माझ्या मुलगी कधी कुठं मागं लागत नाही कोणाच्या, कधी काय नाही, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. पण माझा मोठा मुलगा जरासा जरा आचपळ आहे, त्याला समजत नाही आहे काय. तो त्याने क- करामती पण खूप काय केलेले आहेत. पडला पाण्यामध्ये, हे ते ड्रमामध्ये, खूप त्याच्या करामतीत असं असतं. तर मी बघितलं, दुसऱ्यांदा बघितलं तर ते मला मा माणूस दिसला, कोण दिसलं, मग तो एकटा होता. दु पुढं पुढं गेले, मी दुकानामध्ये गेले, दुकानामध्ये गेले आणि मी दुकानामध्ये जाऊन थांबले. तिथं भोपळा आहे का म्हटलं दुकानवाल्याला. त्या दुकानवाल्याला सुद्धा मी कधी आले काय नाही ते सुद्धा त्यांना माहिती आहे. ठीक आहे, ही गोष्ट जरी वा जरी म्हणलं ना खरखोटं करायला तरी ही गोष्ट आहे. दुकानवाल्याला सबूत देऊ शकतो मी भोपळा घ्यायला तिथे गेले होते का नाही, कोणता टाईम होता, काय सगळं आहे. खोटं कोणती गोष्ट सांगायची नाही आहे मला, आणि अशी माझ्याबद्दल तर अजिबात सांगायची नाही आहे. तर आलं आणि मला असले फालतू गोष्टी आवडत नाही आहे. ठीक आहे, मी शिव्या देईल. शिव्या म्हणजे कसं माझ्या घरातलं मॅटर असतं. मी माझ्या आई बहिणीला मी हजार वेळा सांगते, आम्ही आमचं बहिणी बहिणी बोलतोय ते करतो, पण मला असले फालतूचे कमेंट लाईव्हवर सुद्धा कोणते मला आले हे ते तर मी डायरेक्ट ब्लॉक करते. मला सबस्क्राईब नको, मला गरज नाही. चांगले असतील मला सबस्क्राईब माझे पाचशे हजार तरी मला झालं नाही, माझे व्ह्यूज झाले नाही होऊन द्या, पण मला फालतूचे मला माझ्या लाईव्हवर मला कोणीच आवडत नाही आहे. आणि मला माझे बहीण भाऊ बरेच जण म्हणलेले कमेंटवर लाईव्ह जे कोण कमेंट करतात कधी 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 कोणती वाईट, तर मला माझ्या बहीण भाऊ बरेच म्हणलेले ताई तू ह्याला ब्लॉक कर, ताई तू ह्याला ब्लॉक कर. असे माझ्या बहीण भावाने स्वतः मला कमेंट करून, कोणते माझे बहीण भाऊ मला बिचारे माहीत पण नाही लाईव्हवर येतात, पण त्यांनी मला सांगितलेलं मी लगेच त्यांना ब्लॉक पण केले आणि नसलं कोणी म्हणलं तरी मी ब्लॉक केलेले, मला गरजच नाही आहे. का तर माझ्या लाईव्हला माझ्या स्वतः लाईफमध्ये जे गोष्ट वाईट घडते मी त्या गप्पा बसत नाही, पण अशी गोष्ट झाली की ती मी गप्पा बसलेली आहे. का का तर मी विचार का केला, तो मुलगा आला माझ्या मागं, मला टच केलं इथं, असा हा धक्का लागला, असा धक्का मारला, ठीक आहे, हां, परत असा हात लावला इथं, इथं धक्का मारला, खांदा मारला खांद्याला, परत इथं हात लावला. हां, मी म्हटलं पहिल्यांदा खांद्याला खांदा मारला, मी म्हटलं काय, तर तो म्हटला कुछ नाही. हिंदी होता आणि होता तो कोण मी डिटेल सांगते, नेपाळी होता तो, तो नेपाळी माणूस होता. मी डिटेल सांगते. ही गोष्ट माझ्या भावाला ना माझ्या नवऱ्याला ना माझ्या घरात कुणालाही माहीत नाही. ही गोष्ट जर मी माझ्या भावाला सांगितली असती तेव्हाच, आणि मी फोन घेऊन नव्हते गेले. का फोन नाही घेऊन गेले? माझे मुलं यूट्यूब बघतात, माझ्या टी व्हीला कनेक्ट असतं आणि माझा फाईव्ह जी माझ्या कनेक्ट आहे माझ्या मोबाईलला, तर ते आपलं T V on time every time म्हणजे कधी पण नेट माझं संपत नाही. फाईव्ह जी असलं की माझी टी व्ही चालूच असते कंटिन्यू. तर माझे मुलं क छोटा मुलगा टी व्ही बघत होता आणि मुलगी माझा मोबाईल हा जो घेऊन मी व्हिडिओ बनवते ती मोबाईल घेऊन व्हिडिओ बघत होती, म्हणजे मोबाईल बघत होती आणि माझे न मी म- मुलगा या नेटवर माझं टी व्ही कनेक्ट करून बघत होता. असा प्रॉब्लेम झाला होता.
तर ते प्रॉब्लेम झाला. मी मोबाईल घरात ठेवून गेले आणि ते मला बोलला, तो मला बोलला, तर मी म्हटलं शांत बस. अ, म्हणलं क्या काय, तर ते म्हणलं कुछ नाही. हिंदी बोलला आणि होता ते नेपाळी, लगेच कळालं. चल ठीक आहे. दुसऱ्या जणांनी हात लावला, म्हटलं क्या हुआ भैया, आ तर म्हटलं कुछ नाही, हसला. मी तेव्हा गप्प बसले. त्याला म्हणलं अरे तुला आई बहिणी आहे का नाही म्हणलं, आ तुमच्या आई बाप नेपाळवरनं आलं तर तुझ्या आई बाप तुला इथं कामासाठी विश्वासाने पाठवतात. हीच गोष्ट माझ्या भावाला माझ्या मी- नवऱ्याला सांगितली, म्हणलं तुला तर कुत्र्यावाने कापून टाकतील म्हणलं. हा त्याला डायरेक्ट बोलले मी असं. आणि त्याला मला मारायला काय नाही, त्याला मी एक चापड दिली असे सणासण दोन वडून. हां आणि तिथं दुकान आहे, दुकानात इथनं काय मी ते दुकान मला ओळखीचंच आहे रस्त्यावर. मी फोन लावला असता माझ्या नवऱ्याला, माझ्या मम्मी पप्पाला, कोणाला तरी भाऊ सगळे आले असेल, त्याला इतकं मारलं असतं ना कुत्र्यासारखं, छेड करत होतो एका मुलीची, इतकं मारलं असतं ना. पण मी का त्याला मी मारलं नाही, त्याला मी बोलले प्रेमाने. त्याला म्हटलं तुझ्या घरी आई बहीण आहे का नाही, तो एका बाईला असं घाण टच करतो आ नजरेनी. अरे तू कामाला बाहेर गावातनं बाहेर देशातनं कामाला आला तू इथं, ठीक आहे कामाला आला तू, एका बाईची इज्जत कर. घरदार सोडून तुझ्या आई बापांनी भरशावर पाठवलेले, तुझ्या आई बापा तिकडं माझा मुलगा कष्ट करत असेल, लय लय काम करतो या हिशोबाने ते बिचारे आशावर बसतात पैसे तुमच्या पैशाच्या ह्याच्यावर. हा कष्ट करून तुम्ही हे करता, इथं फालतू चाळे करता का म्हणलं. त्याला मी नीट पद्धतशीर हळू आवाजात बोलले, पण ही गोष्ट माझ्या कोणाला माहीत नव्हतं. आता मी व्हिडिओ बनवते ते तेव्हा बघतील, असंही गोष्ट मी माहीत न त्यांना सांगितलं नाही. माझ्या मिस्टरांना माझ्या भावाला सांगितलं असतं ना, शपथ सांगते इतकं मारलं असतं ना त्याला पळू पळू, बापरे नेपाळी होता शिवाय तो लय मारला असतो. हां त्याला मी मारला, मी जरी त्याला कानाखाली मारले असते ना तरी गोळा झाले असते सगळेजण आणि त्याला हाणला असतं. माझ्या घरचे जवळच आहे दुकानात, त्याला कळायची पण गरज नाही. बोर्डाच्या आमच्या बाहेरच दुकान आहे, बोर्डाच्या तिथनं यायला काय दहा पंधरा मिनिटाचा रस्ता. सगळीकडं मुलं आमचं कंटिन्यू आमचा रस्ता वाहतोच आहे, दुकानापासनं घर असं एरियामध्ये रस्ता वाहतच असतो. ठीक आहे, एखादा ओळखीचा माणूस काय तुम्ही रात्रीच्या दोन वाजता गेले तरी तिथं ओळखीचा माणूस आमच्या दुकानापासून चौकापासून घरापर्यंत दिसतं, असं तो असं आहे. तर तर मी त्याला मारलं असतं ना, पण मी त्याला का नाही मारलं ह्याचं कारण की त्याची आई बिचाऱ्याची बहीण हां ह्यो इतकं मा फालतू चाळे माजलेले चाळे एका पोरींसोबत असे हातबीत लावतो, हा अंगाला हात लावतो येते. अरे आई बिचार तिकडं कशी असतं, आपले मुलं आपले नवरा बायको कुठं बाहेर कामाला बा नवरा गेला, हा नवऱ्याने असे आपल्या घाणचाळे केले, ते लोक सोडतील का आपल्याला, किती मारतील. आणि तुम्ही बाहेर देशातनं येऊन इथं काम धंदे करता, आठ दहा हजारचे कामधंदे, आणि अशा पोरीला तुम्ही ब ग हे करता. सॉरी मुलगी होती, मुलीचा आवाज म्हणून मी आवाज बंद केला. तर तुम्ही घाणचाळे करता. आमचे लोक महाराष्ट्रातले, तुमच्या इथं युपी बिहार म्हणा नेपाळ इकडे तिकडे गेल्यावर आमच्या लोकांनी असं कुणाला कधी मुलीला हात लावल्यावर तुम्ही कापून टाकता का नाही, सोडतान का, बोला ना. हां बरेच जण आहेत असे की उत्तराखंड काय काय एम पीचे कुठे कुठे लोक तर तलवारीने बंदुकी मारतात, तसं आमच्याकडले लोक आहेत का? आमच्याकडं कुठं महाराष्ट्रामधले लोक कुठे गेले ना कधी तर एका बाईची इज्जत करतात.
बाईची, एका महिलाची इज्जत करता आमच्याकडले असे माणसं आहेत, समजलं का? आणि तुम्ही नेपाळी चिनी लोक तिकडनं येतात, छपरे चाळे करता, माजलेले चाळे करता. आ आणि नीट वागा जरा. मी त्या दिवशी त्याच्या कानाखाली दिली असती ना ही गोष्ट, तिथं मारला असतं ना कोणी ना कोणी तिथं होतच लोक की माझ्या घरी सांगितलं असतं, माझ्या घरचे आले असते ना त्याला इतकं मारलं असतं ना. आणि मी बिचारायला त्याला हात नाही लावला का तर तो हात का नाही लावला की बाबा बिचाराची आई बहीण तिकडं म्हणजे किती वेगळं झालं असतं बघा ना. किती त्याला मी मारलं असतं ना तर मार त्याने खूप खाल्ला असता. मी मारलं असतं तरी माझे आई बहीण भाऊ माझा नवरा त्यांनी त्याला कुत्र्यावाने दोन दोन मारलं असतं. आमच्याकडल्या मुलांनी सुद्धा मारलं असतं त्याला. आमच्याकडले मुलं कसे आहेत, वाईट गोष्टीची आपल्या मुलींसंग वाईट गोष्ट घडली ना, आमच्या इथले मुलं आप कोणत्या मुलीसंग वाईट गोष्ट घडली ना तर मुलं कोणतेच आमच्या त्याला गप्प बसत नाहीत. बरं फॅमिलीचं मॅटर असून द्या, समजून सांगते ना, सॉल्व्ह करते. पण असं जर मॅटर असतं ना, बापरे शपथ सांगते इतकं त्याला मारलं असतं ना. पण मी त्याची बिचाऱ्याची त्याची मी मी त्याने मला घाण टच केला, पण मी त्याला त्याची इज्जत केली की नको, एक मुलगा आहे आ आणि आपलाच मुलगा आपलाच भाऊ कुठं कामाला गेला, आपण त्याची फॅमिली दुसरीकडं, तो कामाला गेला दुसरीकडं, आप कोणत्या तरी मुलीला हात लावला, तिकडल्या लोकांनी मारलं, आपल्याला माहीत नाही आपला मुलगा कामच करतोय, पण त्याला कुत्रेवाने मारलं तर त्याला काय माहिती आहे, एका त्याच्या चुकीमुळं त्याला त्याच्या घरच्याला काय कळते की कळत नाही की आमचा मुलगा इतका नालायक आहे म्हणून. हां, आणि होतं आहे हे, ही गोष्ट आहे ना होतच राहिलेली आहे, होतच राहिलेली आहे. किती मुलांना मारा, काय करा, काय करा, जेल द्या, फाशी द्या, काय करा, हे तरी हे चालूच राहतं हे. हां, अरे आमच्याकडले महाराष्ट्रातले मुलं कधी कोण बायकाचे वर नजरेने करून बघत नाहीत, ताई बहीणशिवाय बोलत नाही, सिस्टरशिवाय बोलत नाहीत. हां, इज्जत देतात. आणि नालायक येतात छपरे लोक ना नेपाळवरनं, युपी बिहारचे, मी डायरेक्ट नाव घेते, युपी बिहारचे म्हणा, नेपाळी लोक कुठनं पण येतात, नेपाळी लोक, चिनी लोक इथून तमाशा करतात. हां, आणि वरनं हसते अंगा हे करून तर करून इज्जत आमची हे करून. हां, मी विचार नसता केला कोणत्या गोष्टीचा, त्याला मारून चांगलं तमाशाच झाला असता, होईल ते होईल, चौकीत गेले असते, म्हणजे घरचे त्याला घेऊन माझे घरचे सगळे चौकीत गेले असते. पण मी नको म्हणलं, नको ही गोष्ट लय वाढन आणि बिचारा उगं कुत त्याचा विचार केला मी, तो मार खाईन, कुत्र्यावाने मार खाईल तो, त्याचा विचार केला मी. भावा कोण आहेस तू नेपाळी भावा, मी तुझा विचार केला की एक तू तुझे फॅमिली सोडून, तुझे घरदार सोडून तू चार पैसे कमवायला आलास, तुझ्या पोटासाठी चार पैसे कमवून खायला आलास तू, तुझ्या आईबापाला काय देत असेल हजार दोन हजार चार हजार, तुझ्या त्यांचं बिचाऱ्यांचं पोट भागत असेल. असे बरेच लोक आहेत युपी बिहार नेपाळी लोक की घरदार सोडून, आपले बायका सोडून, मुलंबाळ सोडून येतात शहर सिटीला आणि कमवतात. हां, शंभरपैकी दहा टक्के लोक असे नालायक आहेत आणि बिचारे नव्वद टक्के लोक चांगले आहेत. पण यांच्यामुळे यांचं नाव बदनामी होती ना. हां, बिचारे आपले आईबाबा काम सोडतात, धंदा मुलांना आपल्या बिचारे सोडतात कामधंद्यासाठी, तिकडं यांचं अर्ध आयुष्य अक्का अक्क म्हणा अक्का आयुष्य यांचं काम धंद्यात पु पुण्या सिटीला जातं, म्हणजे असं शहर सिटीला जातं. हां.
आणि आईबापापासून लांब असतात आणि असे घाणचाळे एका गोष्टीमुळं किती महागात पडतं. मी होते, मी गप्प बसले. दुसरं कोण असतं ना, माझ्या घरचे तरी बहीण बहीण कोणी दुसरं तरी असं आमच्याकडे एरियामध्ये तरी असतं ना, तर तुला कुत्रेवाने मारला असतं ना. इथं कोणाला पण विचारा, कोणाला पण आमच्या एरियामध्ये विचारा की मी मला कोणाला कधीच उलटं आणि म्हणजे असं अं, कुणाचं मन कधी दुःख वाटत नाही. माझ्या स्वामी समर्थ माझ्या काळूबाईलाच माहिती आहे ती गोष्ट. नाही दुःख वाटत त्याला. मला मारायला काय नाही, मी त्याला एक चापट मारली असते ना, सगळा तमाशाचा खेळ इकडलं तिकडं झाला असतं त्याचं सगळं. पण मी कोणत्या गो दोन मिनिट कोणत्या गोष्टीमुळं गप्प बसले का त्याचा तमाशा नको व्हायला, त्याच्या नको नावाची बदनामी व्हायला, त्याचं कामधंदा नको जायला, त्याच्या आईबापाचं अं, काय सांगन कोणती गोष्ट नको हे करायला, म्हणून मी गप्प बसलेले. नाहीतर मी लय खूप अं, बेकार घडला असता प्रसंग. हा, म्हणून असं कामाला धंद्याला कोणी कुठनं आलं ना तर मग कोणत्याच बाईला महिलेला कधीच कोणाला इज्जत करायला शिका रे. तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये येता, आमच्या महाराष्ट्रामधल्या एका बाईंनाच तुम्ही असं करता. हां, अरे आमच्या महाराष्ट्रासारखे तर माणसं मुलं कुठंच नाही आहेत. खरं सांगते बहीण भावांनो, कुठं पण जा, तुळशीबाग फिरते इकडं सारसबाग, कुठं पण जा, पण इतके बहीण भाऊ इतके इज्जत देतात ना, खरं इतकं सगळ्यांना इतकं चांगलं हे ते. पण हे नालायक लोक येऊन सगळं घाण करून टाकलेली आहे.